नमस्कार मित्रांनो, भुजलधारावर आपलं स्वागत. मी प्रशांत आपलं स्वागत करतो. मित्रांनो, काल एक ठिकाणी मी गेलो असता पॉईंट पाहायला, मला एक कॉल आला. रिलेटिव्ज आहेत ते, ते दुसऱ्या एका पानाड्याकडे गेले होते, जे ओळखीचेच आहेत. तर <clears throat> तिथून त्यांनी मला एक कॉल केलेला <clears throat> की तुम्ही पॉईंट कुठले वापरता, रॉड कुठले वापरता? तर म्हणजे तुम्ही रिझल्टसाठी रॉड कुठले वापरता? <clears throat> तर मित्रांनो, माझं एक मत आहे, म्हणजे माझं ठाम मत आहे की तुम्ही रॉड कुठले वापरता याच्यावर तुमच्या पॉईंटचा रिझल्ट अवलंबून राहत नाही. तुम्ही कुठल्या पद्धतीनं पाणी पाहता याच्यावर तुमच्या बोर पॉईंटचा रिझल्ट अवलंबून राहतं. तर मित्रांनो, गेले मी कित्येक व्हिडिओमध्ये म्हणलं असेल की मी फक्त हे माझे हेच रॉड वापरतो. 6 mmचा रॉड आहे, पुढं 11 इंच आहे, खाली जवळपास 3.5 ते 4 इंच. यालाच मी 11 इंची रॉड म्हणतो किंवा मी याला नाव ठेवले पिकेच रॉड. तर गेले 7 वर्षापासून मी हेच रॉड वापरतो आहे. याच रॉडवर मी जे काही प्रयोग करतो, जे काही अभ्यास करतो ते याच रॉडवर करतो. आज तागायत मी दुसरे रॉड कुठलेही वापरलेले नाहीत आणि या रॉडवरच मला जो रिझल्ट मिळतो तो याच रॉडवर सगळा मिळतो. आणि माझा त्या रॉडवर भरोसा असल्यामुळं मी ती रॉड सोडून शक्यतो दुसरे कुठलेच रॉड वापरत नाही. नमस्कार सर्वांना. नाडकर्णी सर, ऋषिकेश आणि माऊली भूजल सर्वेक्षण नाशिक, नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. जे जे जॉईन झाले त्यांना धन्यवाद. तुमच्या विश्वासामुळेच आपण चांगलं काम करू शकते. नमस्कार टकेक सर. अरे वा, टकेक सर सारखे माणसं जॉईन होतात म्हणल्यावर मस्तच. तर आपला जो रिझल्ट आहे तो माझं मत आहे की रॉडवर अवलंबून नसून आपण ज्या पद्धतीनं पॉईंट काढतो किंवा तुमची जी प्रोसिजर आहे त्याच्यावरच सगळं अवलंबून आहे. रॉड तुम्ही कुठलेही वापरू शकता, कितीही लांबीचे वापरू शकता आणि कुठल्याही धातूचे वापरू शकता. मला नाही वाटत त्यांना काही फरक पडत असेल. जर कोणाला त्याच्यामध्ये फरक जाणवत असेल तर मी नाही सांगू शकत, मला तसा काय अनुभव नाही. मला जे काही रिझल्ट मिळतात किंवा जे काही चांगले पॉईंट मिळतात ते याच रॉडवर मिळतात आणि त्याच्याच बेसवर मी आज तागायत पॉईंट देत आलेलो आहे. तर माझं मत आहे की पाणी पाहत असताना रॉडला महत्त्व न देता कोणत्या प्रोसिजरने कुठल्या पद्धतीने तुम्ही पाणी पाहता याच्यावर सगळं अवलंबून आहे. यंदा लाईन जास्त मोकळ्या झाल्या आहेत, बरोबर वाटते, कारण पाऊस तर मोठा झाला आहे, त्या पद्धतीनं पाणी मुरलेलं नाही, पाणी सगळं वाहूनच गेलेलं आहे असं माझं मत आहे. कारण पाऊस पडायचा पण एकदमच स्पीड न व्हायचा, त्यामुळे ते पाणी वाहूनच जायचं. जर तुमचं काही मत असेल की रॉड कुठल्या पद्धतीचे आणि कोणत्या धातूचे वापरले पाहिजे तर नक्की इथं मांडा कॉमेंटमध्ये, आपण त्याबद्दल बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करू. लोहार सर नमस्कार. आता तुम्हाला माहिती आहे की मी कुठला विषय घेतलेला आहे आणि कशामुळे घेतलेला आहे.